श्री स्वामी समर्थ. सगळ्या ताई दादांना माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर स्वतःचे घर होण्यासाठी आपल्याला महाराजांची कोणती सेवा करायची आहे ते तुम्हाला मी सांगते. म्हणतात ना, म्हण आहे, घर बघावे बांधून आणि लग्न पाहावे करून, तसंच काहीसं आहे. मग आपल्याला कोणती सेवा करायची आहे की जेणेकरून आपली इच्छा पूर्ण होईल, ती मी तुम्हाला आज सांगते ह्या व्हिडिओमार्फत. आपण तर खूप कष्ट करत असतो, पण आपलं गुरुबळ हे स्ट्रॉंग पाहिजे. त्यासाठी आपल्याला देवाची सेवा करायची आहे. जास्त काही नाही, थोडीच आहे, ती मी सांगते. आपल्या मार्गामध्ये खूप अडथळे येतात, त्यामुळे आपलं जे काम आहे ते पुढं जात नाही. त्यासाठी आपलं गुरुबळ हे स्ट्रॉंग पाहिजे, त्यासाठीच ही सेवा करायची आहे आपल्याला महाराजांची. देवाची पण साथ पाहिजे आपल्याला. आपल्याला महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात एक पारायण करायचं आहे, असा संकल्प आपल्याला पहिल्याच दिवशी सोडायचा आहे. जेव्हा तुम्ही कोणत्याही महिन्यात तुम्ही हे करू शकता, 12 महिन्यातल्या कोणत्याही महिन्यात तुम्ही पारायण करू शकता. गुरुचरित्र हे पारायण पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला सुरुवात करायची आहे. मग तुम्ही गुरुवारी पण सुरुवात करू शकता. गुरुवारी जर सुरुवात करणार असाल तर संकल्प एकदाच सोडायचा आहे. प्रत्येक महिन्याला संकल्प हा सोडायचा नाही. जी तुमची काही इच्छा असेल ते संकल्प सोडून तुम्ही बोलू शकता. त्यानंतर 7 दिवसाचं हे पारायण आहे. ते 7 दिवस झाले की पुढच्या महिन्यात परत 7 दिवसाचं पारायण करायचं. म्हणजे प्रत्येक महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात किंवा तुमचा जर मासिक धर्म वगैरे काय असेल ते बघून करा तुम्ही, पण प्रत्येक महिन्यात एक तरी पारायण हे तुम्ही घरात केलंच पाहिजे. जर तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर घरातल्या तुमच्या कोणीसुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. तुम्ही करू शकता, तुमचे मिस्टर करू शकतात, किंवा तुमच्या सासूबाई असतील, सासरे असतील, मुलं जर मोठी असतील मुलंसुद्धा करू शकतात. कोणी पण तुमच्या घरातले हे करू शकतात, कारण हे घर व्हायचं आहे आपल्याला, आपली इच्छा घराची आहे, मग हे सगळ्यांसाठी आहे, मग सगळे पण हे पारायण करू शकतात. किंवा तुम्ही जर पारायण जेव्हा करत असता, जेव्हा तुम्ही ग्रंथ वाचत असता तेव्हा सगळ्यांनी पण हा ग्रंथ ऐकला पाहिजे. खूप अमृतासमान आहे हा ग्रंथातले एक एक शब्द. त्यामुळे ग्रंथ हा श्रवणसुद्धा तुम्ही घरातल्यांनी केला तरी पण चालेल आणि मोठ्या आवाजात बोला, म्हणजे सगळ्यांना आवाज येईल असं वाचन करावं. हे झालं पहिल्या पहिल्या महिन्यामध्ये हे करायचं आहे. पुढच्या महिन्यात पण सेम असंच करायचं आहे आपल्याला. असं आपल्याला प्रत्येक महिन्यात एक पारायण गुरुचरित्राचं करायचं आहे. आणि जेवढे पारायणं तुमची होतील तेवढी चांगलीच आहे, पण शक्यतो तुम्ही 7 पारायणं तरी करा.
जर काही लोकांना 2 पारायणं केल्यावर पण अनुभव येतो, म्हणजे 2 महिने गेल्यावर झाल्यावर सुद्धा अनुभव येतो. काहींना 3 महिने झाल्यावर अनुभव येतो. काहींना 7 पारायणं केली की 7 महिन्यानंतर सुद्धा अनुभव येतो. करून बघा एकदा. आणि जर तुमची जर इच्छा ही 2 पारायणं केल्यावर म्हणजे 2 महिने गेल्यावर जर तुमची जर इच्छा पूर्ण झाली तर तुम्ही तिथं थांबायचं नाही. तुम्ही पुढचे जे राहिलेले आहेत, समजा जर 2 झाले आणि तुमचं घर झालं तर मग पुढचे जे 5 पारायणं जे राहिलेले आहेत ते तुम्ही पूर्ण करायचे आहे. त्या 2 पारायणावर थांबू नका, पुढचे 5 पारायणंसुद्धा कंटिन्यू करा. मग तुम्ही जेव्हा तुमच्या नवीन घरात जाल तिथे केले तरी चालतात, पण कमीत कमी 7 पारायणं तरी केली पाहिजे आपण. त्यानंतर तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर मग तुम्ही महाराजांना तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही महाराजांना काहीसुद्धा देऊ शकता. काहीसुद्धा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही महाराजांना देऊ शकता. मग तुम्ही गोड प्रसाद म्हणून सुद्धा तिथे वाटू शकता आरतीच्या वेळी मंदिरात जाऊन, किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही काही पण देऊ शकता. खूप ताईंना असा अनुभव आलेला आहे, गुरुचरित्राचं पारायण केल्यावर स्वतःचं घर नक्कीच झालेलं आहे. तुमची पण इच्छा पूर्ण होईल. खूप अवघड पण असं काही नाही आहे. नियमाटी फक्त त्याच्या आहेत की नॉनव्हेज खायचं नाही. तुमची जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत घरात नॉनव्हेज करायचं नाही, घरात आणायचं पण नाही आणि बाहेर पण खायचं नाही, जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत. बाकी काही नाही, ब्रह्मचर्य वगैरे काही पाळायचं नाही. फक्त ब्रह्मचर्य कधी पाळायचे आहे, जेव्हा तुम्ही पारायण तुमचं चालू असतं 7 दिवसांचं महिन्यातल्या, त्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्य पाळायचे आहे. मी असं म्हणत नाही की तुमची इच्छा पूर्ण होतोपर्यंत तुम्ही पाळायचं आहे, असं नाही. फक्त तुम्ही जेव्हा तुमचं पारायण चालू असतं त्या कालावधीमध्ये, त्या सप्ताहामध्ये, त्या आठवड्यामध्ये तेवढंच पाळायचं आहे, बाकी काही नाही. फक्त नॉनव्हेज खायचं नाही. तुमची इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही नॉनव्हेज अजिबात खायचं नाही, कारण नॉनव्हेज हे अजिबात चालत नाही. खूप पवित्र ग्रंथ आहे हा, दिव्य ग्रंथ आहे. त्यातला एक एक शब्द हा अमृतासमान आहे. म्हणून सांगते, कळकळीने सांगते, जर कोणाची इच्छा असेल स्वतःचं घर होण्यासाठी तर हे पारायण तुम्ही जरूर करावं. काही अवघड नाही, काही अवघड पूजा मांडणी पण नाही. साधा पाट ठेवायचा आहे, त्याच्यावर छान वस्त्र ठेवायचं, दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा. फोटो नसेल महाराजांचा तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा सुद्धा फोटो किंवा मूर्ती असेल ती ठेवू शकता. आणि आपल्याला कलश स्थापन करायचा आहे आणि ग्रंथ आणि जपमाळ, बास एवढीच पूजा आहे. फुलं वगैरे ही आपल्या इच्छेनुसार, बाकीचं आपण सागर संगीत काय करायचं ते तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. बाकी काही अवघड नाही आहे, खूप छान आहे, छान अनुभव येतो, करून बघा एकदा. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.